आज या ठिकाणी येणेरे सबस्टेशनमध्ये 3 दिवसापूर्वी जो 5 MVAचा ट्रान्सफॉर्मर फेल झाला होता, त्याच्यावर अति तातडीची आशाताईंच्या माध्यमातून या ठिकाणी आपल्या मंचर उप विभागाचे बांगर साहेब आणि जुन्नरचे आमचे मंचरे साहेब यांच्या माध्यमातून हा 36 तासात या ठिकाणी ट्रान्सफॉर्मर बसला. मी प्रथमतः येणेरे, काटेडे, काले, दातवाडी, बेलसर या पंचकृषीतील 7-8 गावांच्या वतीनं मी प्रथमतः सर्व मान्यवरांचा या ठिकाणी आभार व्यक्त करतो. कारण ट्रान्सफॉर्मर जळाल्यानंतर एक साधारणतः बारकी DP जर जळाली तर 8-8 दिवस लोक परेशान असतात. इथं तर अख्खं सबस्टेशन जळालं होतं, अख्खा सबस्टेशनचा ट्रान्सफॉर्मर फेल झाला होता. परंतु ताईंनी त्याची गांभीर्य ओळखलं आणि त्या ठिकाणी तात्काळ बांगर साहेब असतील, पवार साहेब असतील यांना वेळोवेळी सूचना केल्या आणि त्यानुसार 36 तासात हा ट्रान्सफॉर्मर या ठिकाणी बसला गेला. आणि उद्या याचं आज तो चार्जिंगला लावलेला आहे, उद्या हा ट्रान्सफॉर्मर सुरू होत आहे. आणि मी प्रथमतः या ठिकाणी आलेल्या सर्व मान्यवरांचं येणेरे आणि पंचकृषीच्या वतीने स्वागत करतो आणि या ठिकाणी मान्यवरांचा सत्कार आमच्या गावच्या वतीनं आणि परिसराच्या वतीनं मी विनंती करतो का कालेगावचे सरपंच कुलदीप भाऊ नायकवडी यांनी आशाताई यांचा सत्कार करावा.
किती गावची लाईट गेली होती?
दातखिळवाडी, काले, काटेडे, येणेरे, बेलसर, विठ्ठलवाडी, तांबे, 7 गावांची लाईट गेली होती साहेब. आणि बोरगर फीडर अख्खा.
आता सध्या लाईट नाही का?
बॅक फिडिंग चालू केलेले आहे आपण. 3 सबस्टेशनचा सप्लाय घेतलेला आहे.
अच्छा अच्छा, बरं.
वैष्णवधाम, इकडे तळेघरचा बी सप्लाय इकडे पर्यंत आणलेला आहे.
मग समजा हे चालू नसतं केलं तर काय प्रॉब्लेम झाला असता?
3 दिवस अंधारात होतो का सगळी आडगाव.
आणि मग जसं आता अच्छा अच्छा.
व्होल्टेज कमी मिळत होतं. योग्य दाबाने विद्युत पुरवठा होत नव्हता त्यांना.
अच्छा अच्छा.
5 MVA जो ट्रान्सफॉर्मर होता तर ते जुनं मॉडेल होतं आणि त्याला प्रोटेक्शन जी सिस्टीम होती ती फक्त हॉर्न गॅपची होती. कंट्रोल पॅनल वगैरे त्याला बसवलेलं नव्हतं. आणि आपल्याकडं पाऊस, वारं याचं प्रमाण जास्त असल्यामुळं फिडरवर जे काही फॉल्ट व्हायचे त्याच्यामुळं त्या ट्रान्सफॉर्मर पाठीमागं त्याला ओव्हर जास्त करंट फ्लो झाल्यामुळं त्याचं लाईफ कमी झालं आणि तो ट्रान्सफॉर्मर आता लोड नसताना सुद्धा याच्यामध्ये काही वाइंडिंग शॉर्ट झाले आणि तो ट्रान्सफॉर्मर फेल झाला गेला. तर त्याच्या जागेवर आता आपण त्याच क्षमतेचा, परंतु आत्ता आधुनिक जी कंट्रोल सिस्टीम आहे त्याचं जे ट्रिपिंग आहे ते इथंच हे होईल, NR सबस्टेशनमध्ये वगैरे थांबेल अशा पद्धतीनं, किंवा तिकडं नारायणगावला म्हणा किंवा जुन्नरला ट्रिप जाणार नाही. कंट्रोल रिले वगैरे सगळे व्यवस्थित बसवलेले आहेत आणि ती सिस्टीम आपण आधी हे करतोय. आत्ता जो जो त्यामुळं जर सप्लायमध्ये इंटरप्शन आलं, बंद पडला, तर ते आपण तळेघरसारखा फिडर, नंतर या सबस्टेशन बोरगर फिडर, नंतर इकडं वैष्णवधाम सावरगाव फिडरवरून आणि शिवनेरी जुन्नरवरून तिन्ही फिडरवरून बॅक फिडिंग केलं आणि सप्लाय विद्युत पुरवठा सुरळीत ठेवला. परंतु हे फिडर लांब असल्यामुळं याच्यावर जर एखादा काय फॉल्ट झाला तर बऱ्याच गावं वगैरे अंधारात जायची शक्यता असते. म्हणून हे लेंथ कमी याचं जे सबस्टेशन आहे ते आपण तातडीनं चार्ज करायचं वगैरे ठरवलं आणि यंत्रणा बांगर साहेब असतील, आपले पवार साहेब असतील किंवा जरग साहेब आहेत आमचे SC साहेब, यांनी उपलब्ध करून दिली. स्मिता एजन्सी किंवा दुसरे एक अलोणे साहेब म्हणून आहे, यांनी बी आपल्याला सहकार्य केलं. त्यामुळे आपल्याला ग्राहकांसाठी पटकन विद्युत पुरवठा सुरळीत करणं शक्य झालं. आता जर समजा पावसाची उघडीप झाली असती तर हे सगळं फिडरवर सप्लाय चालू ठेवणं आपल्याला कठीण गेलं असतं. म्हणून तुमची सगळं शेतकरी बांधवांची किंवा ताईंचे बी जे मार्गदर्शन होतं किंवा आदेश होते त्या पद्धतीने त्यांना 2 दिवसाच्या आत आम्ही ते सगळं करू शकलो. त्यामुळं म्हणजे आमच्या प्रयत्नाला एक यश मिळालं असं मी हे करून आपल्याला तुम्ही जे सहकार्य केलं, कारण आपला सध्या व्होल्टेज कमी मिळते आणि अशा परिस्थितीमध्ये ताईंनी जे आदेश दिले त्याच्यामुळं सी साहेबांनी, जरग साहेबांनी, बांगर साहेबांनी जी मदत केली त्यामुळे मी आपल्याला व्यवस्थित सेवा देऊ शकलो. आणि असं बोलून मी आपले 2 शब्द थांबवतो. तर जवळपास यासाठी आपल्याला 10 लाख रुपयाचा खर्च आला. तो ट्रान्सफॉर्मर तिकडून आणणे, रिप्लेस करणे, पॅनल वगैरे बसवणे, तर 10 लाखाचा वगैरे त्याची कॉस्ट आहे.
नाही.
आत्तापर्यंत आम्हाला जो काय अनुभव आला आहे, मी आमच्या गावच्या समस्या ज्या MSCBच्या ज्या आत्तापर्यंत दोन समस्या अशा नेल्या की त्या कुणाला सोडवता नाही आल्या, पण आशाताईंनी सोडवल्या. हे मी माझं बाळकडू आमच्या नवनिर्वाचित सरपंचाला पण दिलं का बा काही असो, राजकारण गेलं चुलीत, आपलं काम आशाताई एकच काम. हे मी स्वतः पहिली ज्या वेळेला पहिल्यांदा आशाताईचा सत्कार करण्यासाठी मी आमच्या सरपंचांना आशाताईकडे गेलो, त्याला मी स्वतः जबाबदार आहे. आणि मी रवी पानसरे म्हणून सांगतो तुम्हाला की त्याला सांगितलंय आशाताई म्हणजे आशाताई.
भविष्यकाळासाठी काय?
आशाताईंना उमेदवारी दिल्यानंतर भविष्यकाळात त्यांना सुद्धा आमदारकी आरामात इझी मिळू शकेल तालुक्यात.
तुम्ही कोणाच्या पाठीशी?
आम्ही जरी कुठल्या पक्षाची भगिनी आणि माझ्या शेजारच्या गावचे असल्यामुळं मलाच माझं कर्तव्य म्हणून मी आशाताईच्या पाठीमागे थांबलो. आमदार म्हणून तर संकटच्या टायमाला, संकटाच्या वेळेला प्रत्येक वेळेला आम्ही आशाताईंनाच जातो आणि आशाताईंकडनं आमचं संकट सोडून घेतो. त्यामुळे आम्ही आशाताईंच्या बरोबर राहणार.
आता काय ठरलं?
आशाताईच आमदार.
यापूर्वी देखील आमचा ती आपली डीपी जळाली होती बघा, त्यावेळी आशाताई आजारी होत्या, आता पण आजारीच होत्या. त्यावेळेस देखील आम्ही घरी गेलो त्यावेळी त्या आजारी होत्या, परंतु त्यांनी ते 2 दिवसात आम्हाला ती डीपी दिली. डीपी दिली म्हणजे न्यू कोरी न्यू डीपी आली तिथे आणि डीपी बसवली गेली. आणि हे तर आता त्या दिवशी आम्ही आलो होतो त्यावेळी पण ताईंचा प्रकृती चांगली नव्हती, परंतु संकटमोचक म्हणून त्या उभ्या राहिल्या आणि त्यांच्याच उपस्थितीत आता हे चालू होतं आहे. त्याबद्दल मी आशाताईंचा आभार मानतो.
खैरे साहेबांचा आभार मानतो, आमच्या सरपंचाचा पण आभार मानतो. सरपंचाने असंच लक्ष द्यावं असे पुढं भविष्यात व्यक्त करतो. आणि बरावीला विचारलं होतं, जो काम करणार त्याच्या मागे जनता राहणार. तुम्ही गेला तर सांगितलं ना मी आशाताईंनी, जे काम करणार त्यांच्या मागे.
कोणी केलं? तुम्ही कोणाच्या पाठीशी? काम कोणी केलं?
अहो आशाताईंनी
आज या ठिकाणी 33 kV NA सबस्टेशनमध्ये आमचा 5 MVA transformer या ठिकाणी फेल झाला होता.
आपल्याला आपलं काम करणार कोणतरी पाहिजे.
ताईंच्या माध्यमातून तो 36 तास या ठिकाणी आम्हाला ताईंनी बसून दिला. आणि ताईंच्या बाबतीत जर सांगायचं झालं तर माझ्या गावामध्ये एकच DP आहे संपूर्ण गावामध्ये, काले गावामध्ये एकच DP आहे.
कुठलं गाव?
आणि ज्यावेळी मी पहिल्यांदा ताईंकडे गेलो, ताईंनी आम्हाला ती जिल्हा नियोजनच्या मार्फत ताईंनी साहेबांना फोन करून, पण त्यावेळी साहेब नवीनच आले होते आणि मी नवीनच सरपंच झालो होतो. ताईंनी एक फक्त शब्द दिला, साहेबांना फोन केला आणि आम्हाला तिथं नवीन DP उपलब्ध झाली. तिच्यावर अजून लोड गेलेली नाही ताई. फक्त साहेबांना आमची विनंती आहे का तेवढा फक्त चालू करून द्या. रात्री पुन्हा एक आमचा ट्रान्सफॉर्मर फेल झाला आहे, त्यामुळं आमची मागणी आहे तुमच्याकडं का ते तेवढा एक प्रॉब्लेम सॉल्व्ह करून द्या.
आत्ताच कळते कर कर.
आणि जेव्हा जेव्हा मी म्हणजे सरपंच झाले, पण जेव्हा जेव्हा जेवढ्या समस्या मी ताईंकडे घेऊन गेलो, प्रत्येक वेळी ताईंनी आम्हाला ती आमची समस्या दूर केली. त्यामुळं येणाऱ्या इलेक्शनमध्ये आमच्यासाठी ताई या आमदार असणार आहे. आणि ताईंना आत्ताच आमच्या आमदारकीच्या भरवसाच्या शुभेच्छा देतो. आणि ताईंनी आमच्या काले गावाला भरपूर असा निधी दिलेला आहे. आत्तापर्यंतच्या काळामध्ये कुणी ताईंकडे गेलं नाही.
म्हणजे कालेगाव कोणासोबत?
नक्कीच ताईसोबत.
रवी पानसरे ऐकतात बरं, ते ऐकतायत.
हां, नाही, जे काम करेन त्याच्यासोबत.
त्याला बोलला तो आता काय.
ताई आता ताईंनी निधी दिला आहे.
वाणी साहेब, आपण प्रश्न विचारले, सगळ्या गावचे सरपंच आहेत, 8 गावचा प्रश्न होता आणि नुसता आपल्या जुन्नर तालुक्याचा नाही तर आंबेगावच्या देखील, बोरघर असेल त्या ठिकाणी असणाऱ्या तालुक्याचा देखील प्रश्न होता. लोड प्रत्येक वेळी लाईट 2 दिवस ही लोक अंधारात होती. जेव्हा ही माहिती माझ्यापर्यंत येणारे गावचे सरपंच आणि त्यांच्या सगळ्या सहयोगांनी पोहोचवली, ते आले स्वतः आणि ते म्हणले काही करा पण हे काम झालं पाहिजे, अन्यथा शेतकरी अडचणीत आहे. शेतकरी अडचणीत म्हटलं की तब्येत बिब्येत आपण बघत नाही. तातडीने त्या ठिकाणी आपण बांगरसाहेबांना बोलावून घेतलं आणि बांगरसाहेब आणि या ठिकाणी मनसरे आता नव्यानेच जे आपल्याकडे आले ते आहेत मानेजी. मानेजी हे कोल्हापूरमधून आले. मला सुरुवातीला वाटलं की धैर्यशील माने यांच्या कुटुंबातले असावे, काही हरकत नाही, माने आहेत ना, म्हणजे ते काम चांगलं करतील अशी त्यांच्याकडनं अपेक्षा बाळगते, शेतकऱ्यांना समाधान देतील आणि जो शेतकऱ्यांना खुश ठेवेल त्याच्यासाठी ताई काही करेल. म्हणून या ठिकाणी माझे सर्व शेतकरी, कारण याच्या इथे काही व्यावसायिक नाहीत, हे सगळे शेतकरी बांधव आहेत आणि सरपंच सगळे जे आहेत ते कामाचे आहेत. कारण मग कालेगावचं असेल, या ठिकाणी येणेरे गावचं असेल, या ठिकाणी दातखिळवाडी असेल, सगळीकडची जे सदस्य, उपसरपंच, सरपंच सगळे कामं करतात आणि म्हणून गावाची एकी काम आणू शकते. रवी भाऊला तुम्ही विचारलं, रवी भाऊ मनाचा तसा भोळा आहे, त्याच्या मनात काही नाही आणि खऱ्याच्या मागं उभं राहायची त्याची तयारी आहे. आणि बऱ्यापैकी त्याने आता मानसिकता बनवली आहे की काही झालं तर बहिणीच्या मागे उभं राहायचंच आहे, म्हणून सगळ्यात पहिलं त्यानेच सुरुवात केली आहे. या ठिकाणी सर्व उपस्थित आहे, खूप सगळे बोलू शकले असते सचिन भाऊ, बरोबर की नाही? परंतु पाऊस चाललेला आहे. आज आपण या ठिकाणी हे जे ट्रान्सफॉर्मर बसवलेला आहे, ह्याच्या पूर्वी जे बसवला गेला होता, मंचरे सांगायला विसरलात तुम्ही की त्यावेळेला सुद्धा शेतकऱ्यांची फसवणूकच झाली होती, कारण तो जुनाच बसवला गेला होता. आता सुद्धा कित्येक वेळा ज्या डीप्या आणायला इथून जातात शेतकरी आणि तिथून येते ती डीपी, ती आल्यानंतर लावेपर्यंत ती गेलेली असते. मी किष्णून सांगितलंय की याच्यानंतर शेतकऱ्यांची फसवणूक चालून घेतली जाणार नाही, खपवून घेतली जाणार नाही, कारण तुमच्यापर्यंत यायचं वास्तविक तुम्हीच आणायचं असतं, तुम्ही न्यायचं असतं. पण आमच्या शेतकऱ्यांना वाटतं की आपण गेलो लवकर आणली लवकर लावली तर माझं पीक जळतंय, माझ्या पिकाला पाण्याची गरज आहे, लाईटीची गरज आहे, म्हणून आम्ही हा अट्टहास करतो. परंतु यानंतर MSCB देखील बऱ्यापैकी ज्या ज्या गोष्टी सांगू त्या त्या करायला लागलेली आहेत. भविष्यात देखील शेतकरी हिताच्या जेवढं काही असेल ते MSCच्या माध्यमातून, MSCBच्या माध्यमातून मंचरे असेल, त्यांचा स्टाफ असेल, नवीन आलेले माने असतील आणि वरच्या लेवलला पवार साहेब असतील, ते तर कायम फोन केल्यानंतर लगेच त्यांचा रिस्पॉन्स असतो. आणि बांगर जे पद बऱ्याच वर्ष खाली होतं ते शेजारच्या तालुक्यातले असल्यामुळे त्यांना बऱ्यापैकी जाण आहे आणि ते पटकन काम करतात, त्यामुळे शेतकऱ्यांना येणाऱ्या काळामध्ये चांगला दिलासा मिळेल. वाणी साहेब, या ठिकाणी आपण पाहतो की एखादी डीपी दिली तरी आमदार खासदार त्याचा गाजावाजा करतात, परंतु आज आमच्या अमोलला असं वाटलं की नाही ताई तुम्ही प्रत्येक वेळा जाऊ दे जाऊ दे म्हणता, पण आपल्याला आज या ठिकाणी कार्यक्रम घ्यायचाच आहे, नारळ फोडायचाच आहे. आता आपण नारळ फोडूया, कारण संतोष नाना, गांजळे, नायकोडी सगळेच असणारे, अगदी तांब्याची देखील लोक आहेत, पावसात भिजत आहेत, पटापट नारळ फोडूया.
त्यांचा प्रॉब्लेम
ते त्यांचा प्रॉब्लेम
यांचाच.
डीपी बाटला लागतोय.
नाही, ते सांगायची गरज नाही, त्यांना कळलं. मंचरे तेवढे कार्यतत्पर आहेत, त्यांच्या लक्षात आलं, त्यांनी हळूच सांगितलं बाबा करतो रे, म्हणजे समजून जाईल.
बरं, एक मिनिट.
आपण.
आपल्या संपूर्ण परिसराच्या वतीने, 10 गावाच्या वतीने आमच्या या भगिनीचं आयुष्य आजारी न पडो अशी सद्भावना परमेश्वर चरणी, आरोग्यदायी लाभो असं परमेश्वर चरणी प्रार्थना करतो आणि सर्वांच्या वतीने त्यांना भावी आयुष्यात शुभेच्छा देतो.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच VIGHNAHAR TIMES. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.